श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. तर मार्गशीर्ष महिना आपल्याला एक वस्तू खरेदी करून आणायची आहे, ज्यामुळे आपल्या घरावरती अखंड लक्ष्मीची कृपा होईल, धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. तर ती वस्तू कोणती आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हिंदू पंचांगानुसार आपले मराठी महिने जे असतात ते चंद्राचे पृथ्वीभोवती भ्रमण लक्षात घेऊन त्याप्रमाणे ठरवले जातात. मार्गशीर्ष महिन्याला अग्रहायन मास असेही सुद्धा म्हणतात आणि हा संपूर्ण महिना धनाची देवी महालक्ष्मी यांना समर्पित मानला जातो. या महिन्यामध्ये भाग्याची साथ लाभावी आणि आपल्या घरावरती अखंड लक्ष्मी कृपा राहावी असं वाटत असेल तर काही गोष्टींची आपल्याला खरेदी करायची आहे. श्रीमद भागवत गीतेनुसार श्रीकृष्णांचा सर्वात प्रिय महिना हा मार्गशीर्ष महिना मानला जातो. स्वतः भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की सामवेदातील गायन करण्यासाठी उच्च असलेली श्रुती म्हणजेच बृहत्साम, छंदामध्ये गायत्री छंद, सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना आणि सर्व ऋतूंमध्ये वसंत ऋतू जसा श्रेष्ठ आहे तसेच मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा उच्च स्थान प्राप्त आहे. तर एवढे अनन्यसाधारण महत्त्व असलेला महिना
दोन तारखेपासनं दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. तर पहिला गुरुवार जो आहे तो पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे.
तर या गुरुवारच्या आधीच आपल्याला काही वस्तूंची खरेदी करायची आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला काही वस्तूंची खरेदी ही आवर्जून मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची आहे. आधीपासून तुमच्या घरामध्ये ह्या वस्तू असतील तरी देखील एक वस्तू आवर्जून आणा आणि काही वस्तू अशा आहेत ज्या वस्तू तुमच्या देवघरात नसतील तर त्यांची स्थापना तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची आहे. तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला खरेदी करून आणायची आहे ती म्हणजेच महालक्ष्मीचा कमळावरी बसलेला हा फोटो. तुमच्याकडे नसेल तर याची खरेदी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत तुम्ही करत नसाल किंवा करत असाल तरी सुद्धा तुम्हाला हा फोटो खरेदी करून आणायचा आहे. मार्गशीर्ष महिनाभर हा फोटो तुमच्या देवघरात तुम्हाला स्थापित करायचा आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर आपल्याला या फोटोची पंचोपचार पूजा करायची आहे. गुरुवारी विशेष पूजा करून गोडाचा नैवेद्य तुम्हाला माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. आता ज्यांच्या देवघरात महालक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यांनी हा फोटो नाही आणला तरी सुद्धा चालेल.
पण ज्यांच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसेल त्यांनी आवर्जून आणा आणि पूर्ण महिनाभर महालक्ष्मीची विधिवत पूजा करा. या सेवेमुळे महालक्ष्मीची आपल्यावर कृपा होईल आणि तुमच्या घरामध्ये वर्षभर देवी लक्ष्मी स्थिर राहील. यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजेच अन्नपूर्णा देवीची मूर्ती. मार्गशीर्ष महिन्या आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणून ती आपल्या देवघरात स्थापन करायची आहे. अन्नपूर्णा देवी हे लक्ष्मीचं रूप आहे. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते त्या घरात धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी अन्नपूर्णा देवीची विशेष आपल्याला पूजा करायची आहे आणि आपल्या स्वयंपाकघरात देवीचे पूजन करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकतात. तर या सेवेमुळे माता अन्नपूर्णाची कृपादृष्टी आपल्याला लाभते. जर तुमच्या देवघरात अन्नपूर्णा मातेची स्थापना केली नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या अगोदर तुम्हाला हे स्थापित करायचे आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी आपण महालक्ष्मीचं विधिवत पूजन करत असतो. देवीला प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू आपण अर्पण करून हे पूजन केलं जातं. आता तुम्ही हे व्रत करत असाल किंवा नसाल पण महालक्ष्मीच्या फोटोला तुम्हाला कमळाचे फुलं आवर्जून अर्पण करायचे आहे. एकशे आठ कमळाचे फुलं अर्पण करणे शक्य झालं तर देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. पण आपल्याला एक कमळाचं फूल मिळणं सुद्धा अवघड आहे, तर एकशे आठ फुलं मिळणं खूपच अवघड आहे. तर यासाठी आपल्याला देवी लक्ष्मीला कमळाच्या फुलांच्या बीपासनं बनवलेली कमळगठ्ठ्याची माळ अर्पण करायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिला गुरुवार सुरू होण्यापूर्वीच तुम्हाला एकशे आठ कमळाच्या बीपासनं बनवलेली कमळगठ्ठ्याची माळ खरेदी करून आणायची आहे आणि महालक्ष्मीच्या मूर्तीला ती अर्पण करायची आहे. संपूर्ण महिनाभर देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल आणि महालक्ष्मीला प्रिय असणारी कमळगठ्ठ्याच्या माळेची स्थापना आपण आपल्या देवघरात केली तर देवी लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या घरावरती राहील. कमळगट्ट्याच्या माळेप्रमाणेच देवी लक्ष्मीला प्रिय असणारं श्रीयंत्र सुद्धा तुम्ही आवर्जून आणा. श्रीयंत्र हे देखील लक्ष्मीचं आसन आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं तिथे देवी लक्ष्मीचा अखंड वास असतो. श्रीयंत्राची खरेदी तुम्ही केली असेल तर त्यावरतीच तुम्हाला कमळगठ्ठाची माळ ही ठेवायची आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा राहील. तर अशा प्रकारे तुम्हाला श्रीयंत्र आणि कमळगठ्ठ्याची माळ हे दोघं तुम्हाला आवर्जून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही कमळगठ्ठ्याची माळ घ्या. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रिय हळकुंड आणि चंदनाची खरेदी तुम्हाला करायची आहे. तसेच तुमच्या घरात हळद असेल तरी सुद्धा तुम्हाला हळद आणि, आणि चंदनाची पावडर हे खरेदी करायची आहे. प्रत्येक मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आपल्याला हळद आणि चंदन मिश्र करून त्याचं उंबरठ्याला आपल्याला लेपन करायचं आहे. हळद जे आहे ते आपल्या घरामध्ये नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाही आणि धनाची देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करते.
त्यामुळे हळद आणि चंदनाचा पावडर मिक्स करून आपल्याला उंबरठ्याला लेपन करायचे आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला भीमसेनी कापूर सुद्धा खरेदी करायचा आहे. साधा कापूर जरी असेल तरी सुद्धा तुम्हाला भीमसेनी कापराची खरेदी नक्कीच करायची आहे. भीमसेनी कापरामध्ये घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्याची शक्ती आणि प्रभाव हा साध्या कापरापेक्षा जास्त असतो. म्हणून देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी रोज संध्याकाळी आपण कापूर जाळत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्थिर राहावी त्यासाठी मार्गशीर्ष महिन्याच्या भीमसेनी कापूर आवर्जून आणा. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला स्वच्छता, सुगंधी वातावरण अतिशय प्रिय आहे. ज्या घरात स्वच्छता, सुगंधी वातावरण असते तिथेच माता लक्ष्मी वास करते. त्यामुळे देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या काही वस्तूंची तुम्हाला खरेदी करायची आहे. ते म्हणजेच महालक्ष्मीला प्रिय असणारं अत्तर, ज्यामध्ये केवडा, गुलाब, मोगरा यांची तुम्हाला खरेदी करायची आहे. त्याचबरोबर सुगंधित अगरबत्त्यामध्ये तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सुगंधित अगरबत्त्या, धूप यांची सुद्धा खरेदी करायची आहे. देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करून घेण्यासाठी तुम्हाला हे सर्व सुगंधित धूप दीप लावायचे आहे. त्यानंतरची महत्त्वाची वस्तू जर तुमच्या देवघरात नसेल तर तुम्हाला आवर्जून मानायची आहे आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवायची आहे. ती वस्तू म्हणजे शंख. शंख हे दोन प्रकारचे असतात. शंखांची उत्पत्ती हे समुद्र मंथनातून झालेले आहे. त्यामुळे शंखाची स्थापना सुद्धा तुम्हाला करायची आहे. आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे तुमच्या देवघरात नसेल तर त्याची स्थापना तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवघरात करू शकतात, ते म्हणजेच कुबेर यंत्र. कुबेर यंत्राची स्थापना मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्यामुळे धनाचा वर्षाव होईल, देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होईल. तर या सर्व वस्तूपैकी जी वस्तू तुमच्याकडे नसेल, एखादी वस्तू तरी तुमच्याकडे नसेल तर ती आवर्जून तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात करून आणायची आहे आणि त्याची आपल्या देवघरामध्ये स्थापना करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या वस्तूंमधनं एकही वस्तू जरी तुम्ही आणली सुद्धा चालेल. ज्या वस्तू तुमच्याकडे आधीपासून असतील ते वस्तू सोडून तुम्हाला दुसऱ्या वस्तू आणायच्या आहे. माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्या घरावरती राहावी यासाठी आपल्याला हे काही वस्तू ज्या आहेत ते आपल्याला आवर्जून आणायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.